बार्शी तालुक्यामध्ये 692 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे.
तब्बल 1,38,56,000 रुपयांचा मुद्देमाल बार्शी पोलिसांनी हस्तगत केला असून बार्शी तालुक्यातील आगळगावपासून 2 किलोमीटर अंतरावर हा गांजा जप्त करण्यात आला. बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. या कारवाईत एक ट्रक, एक आयशर टेम्पो आणि स्विफ्ट डिझायरसह 692 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान एकाला बार्शी तालुका पोलिसांनी अटक केली आहे. या अटकेमध्ये भोयर गावचे उपसरपंच अंकुश बांगर यांचा देखील समावेश आहे. यासंबंधीची अधिक माहिती बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी दिली आहे.
आम्ही गांजा पकडलेला आहे. सकाळी 10-10:30च्या आसपास मला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून, बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांजाची वाहतूक होणार आहे. त्यानुसार गांजाची वाहतूक जो काही ट्रक आहे किंवा जी काही वाहतूक करणारे वाहन आहे ते पकडण्यासाठी मी माझी टीम तयार केली. टीमसोबत 2 शासकीय पंच, व्हिडिओ फोटोग्राफर, त्याच्यानंतर वजनमापी अधिकारी यांना सोबत घेतलं आणि बातमीप्रमाणे जी काही आहे ती कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना झालो. साधारणतः एक आगळगाव रोडला एक संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता, थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं. त्याला विचारून विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं सांगितलं की ह्याच्यामध्ये गांजा आहे. नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः 692-93 किलोच्या आसपास गांजा आम्हाला मिळून आलेला आहे. 3 वाहनं ताब्यात घेतली आहेत. एक अशोक लेलँड कंपनीचा ट्रक आहे, नंतर एक मोठी लॉरी आहे आणि एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे.